हा, 14 14 14 वर्षाखाली मुलं मुली पटकन उभं राहायचंय, मागे जायचंय, मुलींनी मागे जायचंय, मुलींनी मागे जायचंय, पुढे जायचंय. हा हा, 14 वर्षाखाली मुलं लक्षात ठेवायचे. Get set go. हा, मुली जायचंय सोबत, चला मुली जायचंय. हा हा, रेस 2 कंप्लीट झाल्यानंतर 17 आणि 45 थोडं मागे राहायचंय. टाळ्या वाजवायचे, टाळ्या वाजवायचे, टाळ्या वाजवत राहू द्या, टाळ्या वाजवत राहू द्या.
पकडा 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 पकडा.
हा, टाळ्या वाजवत राहू द्या.
बसा ना बसा.
टाळ्या वाजवत राहू द्या. हा, बसू दे तिथे. क्रमांक ज्यांना सांगितलं त्यांनी पकडायचंय. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हा हा, तिकडे घेऊन जायचंय. हा, पकडा. Last, very good. कमळ.
ए, पकडा पकडा त्याला.
हा, रांगेत ठेवा, रांगेत ठेवा, रांगेत ठेवा, रांगेत ठेवा, ते रांगेत ठेवा. 14 हिला घे, त्याच्या मागे उभं ठेव. लवकर लवकर इकडे इकडे.
ए, पकडा ना पकडा.
हा, बस इथे, बस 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 बस, आरामात बस. ही शेवटची 10. बस बस. कमॉन.
ज्यांच्या मेहनतीने ह्या डहाणू तलासरी कला क्रीडा मंडळ या ठिकाणी उत्साहात, वर्ष तिथे उत्साहात पार पडतोय. टाळ्या वाजत राहू द्या. अजय बोरड साहेब यांच्याकडे हा सन्मान केला जातो. एकदा जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. धन्यवाद साहेब. माजी सभापती नंदू आदर साहेब या ठिकाणी आलत पार होतात. या ठिकाणी त्यांचा सन्मान करणं आपले कर्तव्य आहे. धन्यवाद साहेब. त्याच्यानंतर सुरेश भोये साहेब, नगराध्यक्ष, यांचं पण स्वागत साहेबांनी करावं. भोये साहेब यांच्यामार्फत करतोय. त्याच्यानंतर तलासरी पोलीस स्टेशनचे PI Ajay Gurda साहेब यांचा सत्कार साहेबांमार्फत होणार आहे. त्याच्यानंतर उपनगराध्यक्ष सुभाष धुमाडा साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार. त्यांचा नगरसेवक सुहास तुर्ती साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्याच्यानंतर नगरसेवक विलास ठाकरे साहेब यांच्यासुद्धा ह्या ठिकाणी सन्मान केला जातो. त्याच्यानंतर तलासरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष मोजेस पिल्ले यांचं सुद्धा स्वागत. मंडळाचा प्रथमच हा संघ तिथे पार्टिसिपेशन करतोय. या ठिकाणी मी आपले सर्वांचे लाडके माननीय आमदार निकोले साहेब यांना विनंती करतो की त्या
आजचा हा तलासरी या ठिकाणी होत असलेला मॅरेथॉन, यासाठी स्टेजवरील सर्वच सन्माननीय आदरणीय सर्व मान्यवर, माजी सभापती कॉम्रेड नंदकुमार हाडळ, तलासरी नगरपंचायतचे नगराध्यक्ष सुरेश भोये, उपनगराध्यक्ष धुमाडा, सुहास सुरती, कोणतं असोसिएशन? कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष मोजेस, विलास ठाकरे, नगरसेवक, सर्वच या ठिकाणी मान्यवर आणि खास करून आपल्या तलासरी पोलीस स्टेशनचे PI Gorad साहेब, ज्यांचं सहकार्य आपल्याला आज लाभलेलं आहे. नेहमी त्यांचं सहकार्य असतंच, परंतु आज सकाळपासून त्यांनी मला काल फोन केला होता की साहेब, मी स्वतः उपस्थित राहतो. मी म्हणालो, उपस्थित राहा. आपलं गेल्या 3 वर्षापासून हे क्रीडा महोत्सव आपण सुरू केला. आपला एक उद्देश आहे की आपल्या डहाणू तलासरी या भागातील जे खेळाडू आहेत त्यांना प्रोत्साहन देऊन त्यांना पुढे जाण्याची संधी आपण या माध्यमातून उपलब्ध करून देतो. आणि जसं कुरा सरांनी या ठिकाणी उल्लेख केला.
टाळ्या वाजवत राहू द्या. मी सोती साहेबांना विनंती करतो की पारितोषिक द्यायचंय. सेकंड. हा, तिसरा क्रमांक तेजश्री. हा, टाळ्या वाजवायचे. दुसरा क्रमांक आहे साधना राजेश फरले. दुसरा क्रमांक साधना राजेश फरले. आणि ह्या कला क्रीडा मंडळ वर्ष तिसरे चॅम्पियन ठरलेले आहे ती आदिती अजित गायकवाड. एकदा जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. मी माननीय आमदार निकोले साहेबांना विनंती करतो की हे पारितोषिक द्यायचंय. मुलांचा रिझल्ट जयदीप सर, मुलं. हा, 17 वर्षाखालील मुलं 455 number chest number, 455 number chest number ज्या विद्यार्थ्याच्या त्यांनी इकडे यायचंय. महेश. हा, तिसरा क्रमांक आहे रुद्र अश्विन धोडी. तिसरा क्रमांक आहे रुद्र अश्विन धोडी. दुसरा क्रमांक आहे रोनित रणजित पालवा. दुसरा क्रमांक आहे रोनित रणजित पालवा.
दुसरा क्रमांक रोनित रणजित पालवा. आणि प्रथम क्रमांक आहे मनोज बारक्या घाटाळ. टाळ्या वाजत राहू द्या जयदीप सर. त्याच्यानंतर तिसरा क्रमांक आहे विक्की विष्णू धोडी. इकडे इकडे, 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 इकडे. तिसरा क्रमांक विकू विष्णू धोडी. दुसरा क्रमांक आहे मनेश रावजी काकड. महेश रावजी काकड. आणि आमदार मॅरेथॉन वर्ष तिसरे चॅम्पियन ठरलेला आहे विशाल विष्णू पारधे. विशाल विष्णू पारधे. हा, टाळ्या वाजत राहू द्या, विशाल पारधे. हा, आताच माहितीप्रमाणे नॅशनल खेळाडू आहे हा. मला वाटतं ह्या खेळाडूचं ह्याच्यानंतर कला क्रीडा मंडळामध्ये नाव घेतलं जाईल आणि त्याचा पूर्ण जबाबदारी ह्या मंडळाकडून घेतली जाईल. पुन्हा एकदा जरा टाळ्या वाजवायच्या आहेत. 17 वर्षाखालील मुली, 17 वर्षाखालील मुली यायचं आहे. 17 वर्षाखालील मुली, सहावा क्रमांक आहे मिताली बाबलू जाधव.